नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल पाऊस झाल्यामुळे आपलं ते काम जे होतं बागेतलं ते थांबलं होतं. तर ते थांबल्यामुळे मग 4 वाजेनंतर काही काम नव्हतं. तर JCB बोलवून आपण इथे ना आपल्या मी काल तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की इथे पूर्ण पाणी साचलेलं होतं. गेटचे जे येण्या जाण्याचं बाहेरचा जो रस्ता आहे तो नालीचं जे पाणी तिकडनं येणार आहे ते पूर्ण इथं साचत होतं. त्यामुळे आपण इथे नळी टाकून घेतली. आता हे बघा, पाणी या साईडनी इथून नळीतून त्या साईडनी निघून पूर्ण नालीनी पाणी खाली चालल्या जाईल. त्यासाठी इथे आपण JCBने ते काम करून घेतलं काल. आणि त्यासोबत आपलं इथे ना एक लिंब होतं, व्हिडिओमध्ये आहेच तुम्ही काल जर बघितलं तर. तर तो लिंब पण काढून घेतला, कारण की तो आहे ना पूर्ण वाळला होता, त्याला पानच नव्हते राहिले. ॲटोमॅटिक तो आपोआप जो आहे तो वाळला गेला होता, त्यामुळे मग तो पण काढून घेतला आणि त्याचे काप वगैरे करून बाजूला ठेवून दिले. आणि तर आपलं परत आज सकाळी 10 वाजेनंतर ट्रॅक्टर चाललं आहे बागेमध्ये. तर ते काम जे राहिलं होतं ते परत सुरू झाले आणि ते काम करता येते. तर आता वाजले 12, 12:30 वाजले असतील. तर खूप उन्हाची ताप पडली असं वाटतं, परत पाऊस वगैरे येतो की काय. आणि इकडे बघा, शेजारच्यांची मका टाकलेली वाळत, आपली नाही आहे पण आपलं जे फार्म हाऊस आहे त्याच्यावरती आणून टाकलेली. उन्हामुळे मका पण चमकते. हे बघा, आणून टाकली इथे. आणि इथे पण आहे ना पूर्ण थोडं लेवल वगैरे करून घेतले JCBने. आपलं जे पाणी ना ते इथं तुंबत होतं आणि ते इथंच तुंब धरून पाणी खाली निघून नव्हतं जात. तर तो गड्डा जो होता तो पूर्ण प्लेन करून घेतला इथला पण. काल JCB आलं होतं तरच त्यामुळे. आणि लकी वगैरे बसले आता मस्त निवांत, गाय पण बसली, गोरा पण. तर सगळ्यांचं झालं आहे आवरून, घरातलं पण काम कंप्लीट झाले. तर मला तिकडे बागेत जायचंच आहे थोड्या वेळाने, गवत वगैरे पण घ्यायचं आहे. आणि काल पाऊस आल्यामुळं काटे वगैरे पण राहिलेच आहे, ते पण गोळा करूनच घेऊ. तर एक दादाची कमेंट होती की काटे जे आहे ते ट्रॅक्टरनी गोळा करायचे, तर अजून आपला ट्रॅक्टर घरचा नाही आहे, ज्यावेळेस होईल त्यावेळेस एक दिवस होईलच, तर त्यावेळेस करू आपण काटे पण ट्रॅक्टरनी फणाने गोळा. तर चला बागेत गेल्यानंतर परत व्हिडिओ काढते. तर हे बघा, आज बागाकडे नाही गेले, कारण की ना घरी आपल्याला आलं JCB, जे आपण जिथं नळी टाकली तिथे मुरुम टाकून घ्यायचं आहे, त्यासाठी मुरुम पण आणला आहे. तर तेच काम घरी चाललं आहे. आणि मी आले होते इकडे घास कटिंग करायला. तर हा बघा आपला हा संपूर्ण असा घास तर घासाची जी आहे ती पूर्ण कटिंग झाली आहे आणि थोडं थोडं जो आहे दोन एक वाफे त्याची राहिली कट करायची म्हणून पण. आणि आपले हे जे इथे लावलेलं नेपेर जे आहे ते पूर्ण हे बघा, एवढं लावलं होतं त्यावेळेस दाखवलं होतं. तर एवढं पूर्ण सऱ्या जे आहे ते लावले आणि त्याची पण कटिंग झाली. थोडंसं कुठं मुडं आहे ते कट करायचं बाकी. आणि याची जी वाढ आहे ती एवढी याच्यापेक्षा थोडी अजून जास्त होते. आणि इकडे घासाची दोन वाफे जे आहे ते बाकी राहिले कापायचे बघा. आणि अशी मस्त गार हवा, थंडगार चालू आहे. आणि रानं पण तयार करून ठेवले आता सगळे फणून वगैरे. बाकी मक्काच्या सऱ्या वगैरे ओढायच्या आणि मका टाकायची, बाकी एवढंच काम राहिले. तर मागे पाऊस झाला त्यावेळेस तण उतरलं होतं, तर लगेच फणून घेतलं होतं. आता 2-3 दिवसाच्या पावसाने आणि कालच्या पावसाने थोडं थोडं बारीक तण उतरायला लागले आता. तण म्हणजे आपण जे गवत केले होते इथं जे आपल्या गायांसाठी, तेच गवत उतरले. दसऱ्यात घास वगैरे. हे बघा, हे बांधावरती पण दसऱ्यात घासच आहे हा सगळा. इथून आपला फार्म हाऊस बघा कसा दिसतोय. तर पावसाचं इतकं वातावरण झालंय, पाऊस गर्जना पण देतोय आज पण परत, त्यामुळेच हे बघा या साईडने पाऊस पण शितरलाय खाली, असं वाटतं येतो की काय. तर पाऊस गर्जना पण देतोय. आणि जी आमच्या फार्म हाऊसवर मका टाकली होती ते पण माणसं गोळा करताय मका. तर हे बघा, ही गाडी भरून मुरुम आला होता आणि आता टाकून पसरून पण दिलाय. तर इकडच्या साईडने पण टाकलंय, मग दाखवते मी. तर हे बघा, मी घास कापून आले आणि गाय उभीच आहे, कधी मला सोडतील आणि मी घास खायला आतमध्ये येईल. हे बघा, तिच्या मागे हा पण लगेच मी गोठ्यात आले त्यांना असं वाटतं उघडून लगेच हे करतील. हे बघा, या साईडने पण एवढं टाकलं. तर हे बघा, मी आता परत बागेत आले होते घास कापून, तर ते काम झालं आणि आता वाजले 6. तर मी थोडंसं म्हटलं गवत घ्यावं, त्यासाठी आले होते. तर बागेतलं आता काम खत टाकायचं पूर्ण झालं आहे, पूर्ण काम बागेतलं झालं आहे. आणि पाऊस आज काही आला नाही, वातावरण झालं होतं दुपारपासून पण काही आज आला नाही. हवा खूप सुटली आहे, खूप म्हणजे खूप हवा आहे. आणि तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.